नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज बावीस मे आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आपण सुरू करतोय आजचे बावीस मेचे करंट अफेअर. ठीक आहे, ओके. प्रश्न आज कालचा होता, कोणत्या I I टीने अलीकडे तुर्की विद्यापीठासोबतचे सर्व शैक्षणिक करार रद्द केले आहे? तर उत्तर होतं I I T Mumbai. काय होतं उत्तर? I I T Mumbai. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, ऑपरेशन अल्विया हे भारतीय तटरक्षक दलाने कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेले आहे? ऑपरेशन अल्विया लक्षात ठेवा, विचारले गेले भारतीय तटरक्षक दलाने कोणत्या राज्यात सुरू केलेलं हे ऑपरेशन आहे? तर उत्तर आहे मित्रांनो ओडिशा राज्य आहे. ओडिशाच्या किनारपट्टीवर ऑलिव्ह रिडले समुद्र कासवांच्या संरक्षणासाठी आयोजित केलेले वार्षिक ऑपरेशन आहे. सुरक्षितपणे अंडी घालणे आणि नामशेष होणाऱ्या मार्गावर असलेल्या कासवांच्या अधिवासाचे संरक्षण करणे त्यांचा मुख्य उद्देश आहे. ओडिशा राजधानी भुवनेश्वर आहे. सीएम मोहन चरण मांझी आहेत. राज्यपाल डॉक्टर हरिबाबू कंभामपती आहेत, लक्षात ठेवा. ओके, दुसरा प्रश्न आजचा, माउंट एव्हरेस्ट आठ हजार आठशे एकोणपन्नास मीटर सर करणारी पहिली C I S F C I S F अधिकारी महिला कोण बनली आहे? लक्षात ठेवा, सी I S F ची अधिकारी महिला कोण बनली आहे आपल्याला विचारलेलं आहे. तर उत्तर आहे गीता समोता. गीता समोता या बनलेल्या आहेत, लक्षात ठेवा. खूप पॉइंट आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे, जेणेकरून पहिली C I F C I C F अधिकारी आहेत. एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी माउंट एव्हरेस्ट आठ हजार आठशे एकोणपन्नास मीटर सर करणारी पहिली सी I S F अधिकारी बनून चर्चेत आली. तिची ही कामगिरी केंद्रीय सशस्त्र पोलीस दलासाठी एक ऐतिहासिक टप्पा आहे, जे उच्चभ्रू गिर्यारोहणात महिलांच्या वाढत्या सहभागावर प्रकाश टाकतो, लक्षात ठेवा. ओके, हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, गीता समोता, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन. तिसरा, कोणत्या I I टीने अलीकडे हायस्कूलच्या मुलींसाठी मनस्वी मार्गदर्शन सुरू केले आहे? मित्र, कोणत्या I I टीने सुरू केलेले आहे मुलींसाठी मनस्वी? लक्षात ठेवा, हा सुद्धा पॉईंट खूप आपल्यासाठी महत्वाचा आहे. ठीक आहे, पाहूया आपण जे हायस्कूलच्या मुलींना विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, गणित या विषयामध्ये करिअर करण्यासाठी प्रेरित करणारं हा एक मनस्वी अभियान आहे. बघा, करिअर करण्यासाठी मनस्वी अभियान सुरू केलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर I I T दिल्लीने सुरू केलेलं हे अभियान आहे. कोणी सुरू केले मित्र हो? I I T Delhi, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया.
हा zero E zero F I F I R नावाचा एक नवीन उपक्रम कोणत्या सरकारने सुरू केला आहे? तर केंद्र सरकारने सुरू केलाय, लक्षात ठेवा. सायबर गुन्ह्यांशी लढण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत गृह मंत्रालयाने एम एच एच्या भारतीय सायबर गुन्हे समन्वय अंतर्गत फोर्टीन सी अंतर्गत झिरो एफ आय आर नावाचा एक नवीन उपक्रम सुरू केला आहे, केंद्र सरकारने सुरू केला आहे. पाचवा प्रश्न, अलीकडे पहिल्यांदाच इटालियन ओपनचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? इटालियन विजेतेपद जर पाहायला गेलं कोणी जिंकलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे कार्लोस अल्कराज यांनी जिंकले आहेत आणि उपविजेता आहे लक्षात ठेवा जॅनिक सिन्नर, लक्षात ठेवा. पहिल्यांदाच इटालियन ओपनचे विजेतेपद जिंकले. रविवारी झालेल्या अंतिम सामन्यात अल्कराजने जागतिक क्रमावर अव्वल स्थान पटकावणाऱ्या सिन्नरचा सा सात सहा आणि सहा एक असा पराभव करून या महिन्यातील फ्रेंच ओपनमध्ये आपले स्थान निश्चित केलेले आहे. ठीक आहे, इटालियन ओपनचे विजेतेपद कोणी जिंकले? कार्लोस अल्कराज यांनी जिंकलेलं आहे. सहावा प्रश्न, इस्रोचे E O S zero nine हे कितवे उपग्रह होते? इस्रोचे जर पाहायला गेलं एकशे एकवं उपग्रह होतं, लक्षात ठेवा. किट कुठली? P S L V C sixty one through गेलेलं होतं. ई नाव काय उपग्रहाचं? E O S zero nine. प्रक्षेपण अठरा मे पंचवीस रोजी श्रीहरिकोटा येथे. तांत्रिक अडचणीमुळे प्रक्षेपण अयशस्वी झालेलं आहे. E O S zero nine E O S zero four या पुनरुक्ती उपग्रह आहे जी ऑपरेशनल अनुप्रयोगामध्ये गुंतलेल्या वापरकर्ता समुदायांसाठी रिमोट सेन्सिंग डेटा सुनिश्चित करणे आणि निरीक्षणाची वारंवारता सुधारणे हा त्याचा उद्देश आहे. त्यासाठी हे डिझाईन केलेलं आहे. इथं आहे एकशे एक व आहे, लक्षात ठेवा. ओके, सहावा प्रश्न, गोलकीपर पेपे रीना खालील कोणत्या देशाचे आहेत? मित्र, आपण पाहायला गेलं ते स्पेन देशाचे आहे. स्पेन आणि लिव्हरपूलचे माजी गोलकीपर पेपे रीना यांनी चोवीस पंचवीसच्या हंगामाच्या आर्थिक अखेरीस व्यावसायिक फुटबॉलमधून निवृत्त घेण्याची अधिकृत घोषणा केली. त्यांचं वय बेचाळीस वर्ष आहे, लक्षात ठेवा, हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. सध्या सेरी ए मधून कोमोकडून खेळत असलेल्या बेचाळीस वर्षीय खेळाडू दोन दशकाहून अधिक काळ चाललेल्या आणि युरोपातील काही आघाडीच्या क्लबमध्ये एक हजारहून अधिक स्पर्धात्मक खेळांचा समावेश असलेल्या उल्लेखनीय कारकिर्दीत शेवट करेल, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, ओके, नेक्स्ट आठवा प्रश्न, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार पंचवीस खालील कोणत्या पुस्तकास मिळाला? ठीक आहे, तर उत्तर आहे हार्ट लॅम्पला मिळालेला आहे. हार्ट लॅम्प बद्दल खूप काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत मित्रांनो, आणि ते आपल्याला माहीत सुद्धा असावं आवश्यक आहे, म्हणून मी घेतला प्रश्न हा. ठीक आहे, भारतीय लेखिका, वकील आणि कार्यकर्ता बानू मुश्ताक यांनी लघुकथा ग्रंथ संग्रह हार्ट लॅम्पसाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार पंचवीस जिंकून साहित्यिक इतिहास रचला आहे.
कन्नड भाषेतील कन्नड भाषेतील एखाद्या कामाला हा प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय सन्मान मिळायची ही पहिलीच वेळ आहे. मित्रांनो, कन्नड भाषेतील पहिलीच वेळ आहे. दीपा भस्ती यांनी इंग्रजीत अनुवाद केलेले हे पुस्तक दक्षिण भारतातील मुस्लिम महिलांच्या सूक्ष्म संघर्षावर लवचिकतेवर प्रकाश टाकते. पुस्तकाबद्दल नव्वद ते दोन हजार तेवीस पर्यंत लिहिलेल्या बारा लघुकथांचा संग्रह आहे. दीपा भास्ती यांनी इंग्रजीत अनुवाद केलेले आहे. कर्नाटकातील मुस्लिम महिलांच्या कष्ट, प्रतिकार, लवचिकतेवर लक्ष केंद्रित करते आणि लेखकाचे वैयक्तिक अनुभव, सामाजिक सांस्कृतिक निरीक्षणे प्रतिबंधित करते, लक्षात प्रतिबिंबित करते. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आणि पहिला कन्नड भाषेतील पहिला मी म्हणेन की हार्ट लॅम्प हे पुस्तक आहे जे कन्नड भाषेत होतं. ठीक आहे, आणि दीपा भास्तीचा इंग्रजीत अनुवाद केलं आणि त्याला हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, ओके, चलो. नववा, जागतिक सांस्कृतिक विविधता दिन कधी साजरा केला जातो? आपण जर पाहायला गेलं जागतिक विविधता दिन कधी साजरा केला जातो, तर उत्तर आहे एकवीस मे रोजी साजरा केला जातो. दोन हजार एकच्या सांस्कृतिक विविधतेवरील सार्वत्रिक घोषणेनंतर संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार दोन मध्ये एकवीस मे रोजी दरवर्षी हा साजरा केला केलेला जागतिक सांस्कृतिक विविधता दिन संवाद आणि विकासासाठी जागतिक सांस्कृतिक विविधता दिन म्हणून स्थापन करण्यात आला. याचा उद्देश अ आंतरसांस्कृतिक संवाद, शांतता आणि शाश्वत विकासाला प्रोत्साहन देणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. जागतिक सांस्कृतिक विविधता दिन एकवीस मे रोजी साजरा केला जातो. पुढे दहावा प्रश्न, जागतिक खगोलशास्त्रज्ञ आणि विज्ञान प्रसारक डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या वयाच्या कितव्या वृद्धपाकाने निधन झाले? म्हणजे त्यांचं निधन झालेलं आहे, वयाच्या कितव्या वर्षी झालेलं आहे असं आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, आपल्याला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर आपण जर पाहायला गेलं, त्यांचं जर काम बघितलं, त्यांचा जन्म कुठे झाला मित्रांनो, तर कोल्हापुरात त्यांचा जन्म झालेला आहे. कुठे? कोल्हापुरात त्यांचा जन्म झालेला आहे. आपल्याला ते महाराष्ट्रीयन व्यक्ती होते, पर्यावरणवादी होते, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जर थोडंसं आपण यांच्याबद्दल आणखी पाहिलं तर बघा मित्रांनो की ते त्यांना त्यांचं आत्मचरित्र चार नगरात नगरातले माझे विश्व हा त्यांचं काय मित्रांनो आत्मचरित्र पुरस्कार त्यांना स्मित पुरस्कार, लक्षात ठेवा, स्मित पुरस्कार एकोणीसशे बासष्ट मध्ये मिळालेला त्यांना. ठीक आहे, थोडंसं महत्त्वाचा एक पुरस्कार जेणेकरून आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न येण्याची दाट शक्यता असते. ठीक आहे, ओके. हां, तर काय झालं, त्यांचा पुरस्कार कोणता? स्मिथ पुरस्कार एकोणीसशे बासष्ट मध्ये मिळाला. सेकंड थिंग पद्मविभूषण एकोणीसशे पासष्ट मध्ये त्यांना मिळालेला आहे. ठीक आहे. आणि कलिंग पुरस्कार एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्यांना मिळालेला, लक्षात ठेवा, नाईन्टीन नाईन्टी सिक्स मध्ये मिळालेला आहे. आणि पद्मविभूषण दोन हजार चार मध्ये, महाराष्ट्र भूषण दोन हजार दहा मध्ये आणि साहित्य अकादमी पुरस्कार त्यांना जर पाहायला गेलं तर तो कधी मिळाला मित्रांनो? दोन हजार चौदा मध्ये. आणि त्यांचं रिअल फॅक्ट पाहायला गेलं, त्यांचं पुस्तक कोणतं, तर ते आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे की चार नगरातले माझे विश्व. आणि त्यांचं निधन जे झालंय ते वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झालेलं आहे. ठीक आहे, ओके, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट अकरावा प्रश्न बघतोय. Carbon capture and utilisation test bed उपक्रम प्रामुख्याने कोणत्या उद्योगाच्या डिकार्बनायझेशन करण्यावर लक्ष केंद्रित करते? तर उत्तर आहे सिमेंटवर. ठीक आहे, ओके. रोमानियाचे नवे राष्ट्रपती म्हणून कोण बनले आहेत? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे न्युकसो डन डॅन हे बनलेले आहेत. ठीक आहे, काल आपण सुदानचं घेतलं होतो. नेक्स्ट, जागतिक उच्च रक्तदाब दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे सतरा मे. थीम काय? तुमचा रक्तदाब अचूकपणे मोजा, जो नियंत्रण करा आणि जास्त काळ जगा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन चौदावा, ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर उत्तर आहे केरळ राज्य आहे. ठीक आहे, ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, माउंट लोटोबी लाकी लाकी ज्वालामुखीचा उद्रेक कोणत्या देशात आहे? तर उत्तर आहे मित्रांनो, याचं उत्तर ऑप्शन नाहीये, सॉरी मित्रांनो. तर लक्षात ठेवा आपण इंडोनेशिया हे त्याचं उत्तर आहे. लक्षात ठेवा, काय उत्तर आहे? इंडोनेशिया हे त्याचं उत्तर आहे. इंडोनेशिया देशामध्ये लक्षात ठेवा हा अं, काय झाला होता मित्रांनो, अं, ज्वालामुखी आला होता. ठीक आहे, उत्तर इंडोनेशिया लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं सहावा प्रश्न, कोणत्या देशात स्थित याला हिमनदीला आशियातील पहिले मृत हिमनदी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? मित्रांनो, हिमनदीला पहिल्यांदा मृत हिमनदी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे असा प्रश्न विचारलेला आहे, तर ते नेपाळमध्ये घोषित करण्यात आलेले आहे. सतरावा, अलीकडे टाइम्स मासिकाने पहिल्यांदा जगातील टॉप शंभर लोकांची यादी प्रकाशित केली, त्यात भारतीय दानशूरांची संख्या किती आहे? तर चार आहे. रिलायन्स इंडस्ट्रीचे मुकेश अंबानी, रिलायन्स फाउंडेशनचे नीता अंबानी, विप्रोचे अझीम प्रेमजी आणि झिरोधाचे निखिल कामत आहे. चार लोकांची निवड केलेली आहे. अठरावा, ई झिरो एफ आय उपक्रमाचे उद्घाटन कोणी केले? देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी केलेलं आहे.
पुढं बिहार सरकारने गया शहराचे नाव बदलून करण्याचा बदल करण्याचा निर्णय घेतला, ज्याला सोळा मे रोजी मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. तर उत्तर काय? ग या जी असे नाव पडलेले आहे. विसावा प्रश्न, कर्नाटक सरकारने कोणत्या क्षेत्राला चालना देण्यासाठी इन स्पेस सोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर कमर्शियल स्पेस सेक्टर सोबत करार केलेला आहे. आणि आजचा प्रश्न, नीरज चोप्रा यांनी दोहा डायमंड लीग पंचवीस मध्ये पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत कितवे स्थान मिळवले आहे? आपल्याला उत्तर द्यायचं कमेंटमध्ये, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. ठीक आहे. आणि मित्र, सर्वच्या सर्व प्रश्न आपण घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, सर्वांनी परिपूर्ण पूर्ण वाचावं जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असेल. ठीक आहे, आज इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.